तर जय श्रीराम भावांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थंबनेल बघून कळलं असेल की कोणत्या कॉन्टेंटवर होणार आहे. चला तर आपण व्हिडिओ एडिट करूया. लास्टचा भाग आहे तो डिलीट करायचा. त्यानंतर खाली स्क्रोल करून SF रेशोवर क्लिक करायचं. 9.16 हा रेशो घ्यायचा. फोटो झूम करून सेट करून द्यायचा आहे, असा सेट करून द्यायचा. त्यानंतर बॅक यायचा आणि मटेरियलमध्ये दिलेलं तुम्हाला बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्हिडिओ ॲड करायचा. खाली स्क्रोल करायचं, इथे दिसेल तुम्हाला extract audio. Extract audio click करायचं आणि व्हिडिओ हा ऑडिओमध्ये कन्वर्ट करायचा. त्यानंतर फोटोची लेंथ ही सॉंगच्या शेवटपर्यंत अशी वाढवून न्यायची. त्यानंतर बॅक यायचं, जिथं बीट 1 बीट 2 दिसेल तिथं फोटोला स्प्लिट मारायचा आहे. त्यानंतर असं एक बीट 3 एक इथं स्प्लिट मारायचं आणि एक इथं स्प्लिट मारायचं आणि एक बीट 5. त्यानंतर असे स्प्लिट मारून झाल्यावर बॅक यायचं, बीट मारचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा आहे. चला तर आपले एक PNG add करायची आहे, ती आपण ॲड करून घेऊया. ही PNG आहे ती अशी इथं ॲड करायची, त्याची लेंथ ही इथपर्यंत अशी ठेवायची. त्यानंतर बॅक यायचं आणि परत एक PNG add करायची आहे, ती PNG अशी इथं ॲड करायची, ती अशी इथं ॲड करून सेट करून द्यायची. त्यानंतर त्याची लेंथ शेवटपर्यंत अशी वाढवून न्यायची आहे, शेवटपर्यंत अशी वाढवायची. ओव्हरलेवर क्लिक करायचं आणि इथं बरोबर सेट झालं की नाही एकदा बघून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आणि आपल्या पहिल्या इमेजला PNGच्या इमेजला ॲनिमेशन द्यायचं आहे. तर ॲनिमेशनमध्ये यायचं, थोडं लोड घेईल.
इथं फेड इन हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. 1.0 सेकंद इतकं हा अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पहिल्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, फोटोला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. आता तर आपल्या फोटोला ॲनिमेशन द्यायचं आहे. चला तर आपण ॲनिमेशन देऊया. तर खाली स्क्रोल करायचं, तर क्रॉस ओपनमध्ये हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. 2.0 हा इफेक्ट असा अप्लाय करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं, 2 नंबरच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, कॉम्बोमध्ये आल्यावर थोडं लोड घेईल. वेव ॲप स्लॉट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर पुढच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इथं पेंडुलम 1 हा इफेक्ट अप्लाय करायचा. पुढच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये आल्यावर पेंडुलम 2 हा इफेक्ट अप्लाय करायचा आणि लास्ट इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, इनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, इथं एक दिसेल आपल्याला इफेक्ट कुठं गेला आहे, पॅडलिंग हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि स्टार्टिंगच्या इमेजपाशी स्टार्टला यायचं, इफेक्टवर क्लिक करायचं, व्हिडिओ इफेक्टवर यायचं, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला हॅलो ब्लर हा इफेक्ट असा अप्लाय करून द्यायचा आहे. असा इथपर्यंत अप्लाय करायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि इफेक्टमध्ये जायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला ग्लिचमध्ये यायचं, क्रोमॅटिक हा इफेक्ट अप्लाय करायचा. ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन इथं आयडेंटिसिटी कमी करायची आणि ही थोडी वाढवून घ्यायची आहे. चला मी इथे सेटिंग करतो तशी सेटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर बॅक यायचं आणि याची लेंथ ही शेवटपर्यंत अशी वाढवून न्यायची, अशी इथपासून ते शेवटपर्यंत अशी वाढवून न्यायची आहे. तर भावांनो, आपला व्हिडिओ हा रेडी झालेला आहे. एक्सपोर्टच्या बटनवर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.